आतापर्यंत sindhudurg जिल्ह्यात जे काही येईल ते आपल्याला हवे ही राणेंची वृत्ती आहे. सरकारी योजनेचा फायदा कसा उठवायचा हे जर कोणाला शिकायचं असेल तर ते नारायण राणेंकडून शिकावं, असा टोला खासदार विनायक राऊत यांनी लगावला. कणकवलीत पत्रकारांशी ते बोलत होते.
sindhudurg आत आमदार वैभव नाईक असतील किंवा खासदार विनायक राऊत असतील, यांनी निव्वळ आपली कामं करून घेतली, आपला फायदा बघितला, sindhudurg आतील sindhudurg जिल्हा विकासापासून वंचित राहिला, तर त्यावर आपलं काय?
मला त्यांच्या आता म्हणजे पराभवाच्या भीतीने त्यांची निर्माण झालेली मानसिक स्थिती हे समजू शकतो मी, कारण आजपर्यंत ह्या जिल्ह्यामध्ये सगळं जे काही येईल ते स्वतःच्या कुटुंबाकडे खेचणारे नारायण राणे ते उद्धवजी ठाकरे साहेब, विनायक राऊत किंवा वैभव नाईक यांच्यावर कोणत्या तोंडाने बोलतात हा सुद्धा एक संशोधनाचा विषय आहे. खरं म्हणजे त्यांची भाषणं आम्ही आता गंभीर्याने घेत नाही. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस तिन्ही वेळची त्यांची भाषणं एकाच फॉर्मेटमध्ये तयार केलेली आहेत. त्यामुळे सरकारी फायदा, योजनेचा फायदा कसा उठवायचा हे जर कोणाला शिकायचं असेल तर ते नारायण राणेंकडून शिकवावं. समोर नारायण राणेंची जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीवरच केंद्र सरकारच्या कॉयर बोर्डचं ऑफिस घातलेलं आहे. आता काल म्हणे ते जर्मनीचे शिष्टमंडळ आलं, ते ट्रेनिंग सेंटर उभं करणार केंद्र सरकारच्या माध्यमातून. कुठे करणार तर त्यांच्या एस एस पी ऑफिसमध्ये. हे काय इतर शासकीय जमीन नाही आहे, इतर काय गोरगरिबांची जमीन नाही आहे. सगळं जे येईल ते तुमच्या घरामध्ये. मेडिकल कॉलेज तुमचं, इंजिनिअरिंग कॉलेज तुमचं, नर्सिंग कॉलेज तुमचं, सगळं सगळं तुमचं. आणि तरी सुद्धा आम्हाला विचारताय की आणि आम्हाला सांगताय की स्वतःसाठी कामं केली. अरे हिंमत असेल तर दाखवून द्या, नाहीतर आम्ही जी कामं केलेली आहेत त्या तुलनेमध्ये नारायण राणेने एक टक्का जरी काम केलं असेल तर मी सांगेन ते ऐकेल.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.